तर मंडळी, आम्ही आला आता आमच्या शेताच्या जायच्या वाटला. येऊ का? आता इथं आमची दोन पायी गाडी थांबविला. छोटू हाय, दादा हाय, मामा आहेत. आणि हे हाय आमचा रस्ता. नीट जायचं ह्या छोट्या पाऊल वाटनं. चला मग तुम्हाला दाखवते आमचं शेत. तर मंडळी, हे आहे आमच्या शेताची पाऊल वाट. मस्त असं आता शेताकडे जायचं. मामा घेतल्या दादा छोटूला उचलून. ह्या साईडला आहे ऊस, इकडं आहे मोठी नाली. किती छान आहे बघा झाड झुडप. हे बघा नाली, हे आहे पाऊल वाट. ही वाट पहिलंच चांगली होती मामा, आता हे करून एवढी नाली पार वाटोळा केलं त्या माणसानं, हाय का नाही? की नाही?
इथून कोण नाही केलं पाईपलाईन.
आपलीच आहे ना. चला. हे आपली आहे नी पाईपलाईन.
नीट बसा रे.
हे आहे आमच्या शेताची पाईपलाईन. वाल म्हणतात का ह्याला? वाल आहे ही. आणि हे काही पाईप आणि हे आहे एअर वाल. आता इथून चढून वरी जायचं, मग आमची शेत लागत्यात. चला मग शेताकडे जाऊ आता आपली. आता इथून झालेली आहे सुरुवात शेताची. हे पहिल्या सुरू वावर लागतंय थोरल्या बाबाचं. थोरल्या बाबा म्हणजे आमच्या बाबाचे मोठे भाऊ. बघा कसलं काळं रान आहे, किती भारी. शेती राहण्याकरता बी नशीब पाहिजे, नशीब. मग मंडळी, हो का आपली काळी परी हिरवीगार झालेली आहे. किती आनंद होतोय बघा मला शेतात आल्यात. हे कारोळाचे फुलं आहेत. दादा, चांगलं वाटलं का शेताकडे येऊन रे? कसं वाटलं? हे आहेत शेतातले पांडव. इथं होतं चार भावामधलं एक आंब्याचं झाड. मग आता ते आंब्याचं झाड म्हातारं झाल्यामुळं तोडून टाकल्यात भावानी समद्या. आंब्याच्या झाडाचे आंबे उतरलं का समदे भाऊ वाटून घेत होते. आता ते झाड म्हातारं झाल्यामुळे तोडल्यान. आता आहेत भरपूर झाडं. हे का आता आमचं हे.
हो का मंडळी, आम्ही ह्या घागरीमध्ये लावलेलं झाड रोपट तयार केलेलं आता एवढं मोठं झालंय. आता ह्याला लावण्यासाठी इथं आलेलो आहोत आम्ही ह्या झाडाला. आणि हो का हे आहे, हे आता काढून घागरीतलं ह्याच्यात झाड लावणार आहोत. हे बघा भोपळ्याचे वेल आहेत. आता पावसाळ्यामध्ये आम्ही असं लावताव शेताच्या बंधाऱ्यानं. का मंडळी, हे आहे आमच्या शेतातलं माझं आवडतं झाड म्हणजे आवळ्याचं झाड. आवळे हे दातासाठी चांगले असतात आणि केसांसाठी पण आवळे खूप चांगले असतात. हे आवळ्याचं झाड आहे. मला समध्यात जास्त म्हणजे आवळे लई आवडतात. खाताना करवट तुरवट लागतात, पण खाल्ल्याच्या नंतर इतकं गोड पडतंय ना तोंड, लई भारी. मग हे आवळ्याचं झाड आहे आमचं बांधावर आमच्या बंधारा, आम्ही बांध म्हणनाव बंधारा म्हणताव. आणि हे आहे हो का, हे सीताफळीचं झाड आहे. आणि हे असं कड्यानं बंधाऱ्यानं आम्ही जास्त करून फळांचे झाड लावलाव, जास्त करून ह्याचे आहेत आंब्याचे झाड. बघा सीताफळ किती लागल्यात, लई लागल्यात आमच्या झाडाला सीताफळ. हे समधी इथून तिथून बंधारे. हे इकडचा हे वावर संपलं का संपलं. हे बी दुसऱ्या भावाचं शेत आहे बाबाच्या. हे पण वावर छान पिकलेलं आहे. हे का आम्ही येळवास असलं का हो का ह्या झाडाला झोका घालताव आणि इथं कोप बांधून मस्त भजी रोडगा समद खाताव. आणि हे बघा आमच्या शेताचं परिसर. आणि तो का ते पुढचं झाड आंब्याचं आहे बघा, त्याला आंबे इतके गोड आंबे आहेत, लय गोड. कसलं भारी पिकलंय शेत. आणि तिथं दादा छोटू मामा थांबलेले आहेत. हे पण वावर आमचंच आहे आणि हे का हे खालचं बी वावर आमचंच आहे. खालच्या वावरात थोडं गवत झालंय, ते का पिवळं पिवळं दिसलाले का गवत आहे ते बघा. खालच्या बी वावरात लिंबाचे बंधाऱ्यानं झाडं आहेत खूप सारे. हो काय शेतकऱ्याचं पोरगा असं हिंडलालय. छोटू कुठं आलास तू? कुठं दादा तू कुठं आलास? शेतात म्हणा.
शेतात.
होय. चला आता झाड लावायचं काम करा. चला चला, आबाळ येऊ लागलंय. होय ये चला. मंडळी, माझ्या शेतामधून तलाव सुद्धा दिसतं. तलावाचं अंतर खूप कमी आहे आणि तलाव मी तुम्हाला आता दाखवणार आहे. बघा आता ते पांढरं पांढरं पाणी दिसलाय का, ते तलावाचंच पाणी आहे. असं वाटलं की ह्या 2-3 वावराच्या पलीकडच तलाव आहे, पण तिथं जास्त वावर आहेत आणि मध्ये एक रस्ता आहे मोठा. मंडळी, आज शेताकडे येण्याचं कारण म्हणजे हेच आहे की आता पावसाळा आलेला आहे, म्हणून आम्ही आंब्याची झाडं लावणार आहोत. खूप झाडं आहेत, काय तर 3 झाडं आहेत बघा. आम्ही ते आता झाडं लावणार आहोत. आता घराकडून आणलेल्या डब्यामधून ते डब्बे तोडून मग मस्त झाडाचे मुळ्यासहित झाड काढायचं, मग त्या गारी केलेल्या आहेत ना त्याच्यामध्ये सोडून टाकायचं आणि वरून माती झापायचं. आता हे पहिलं झाड लावण्याची तयारी करत आहेत मामा. लावतात, लावत आहेत, लावतात, लावत आहेत. आता बघा झाड लावला ह्या कोपऱ्याला. चांगल्या घागरीमध्ये रोपट तयार करतो का फुटलेल्या? चांगल्या चांगली घागर फोडून रोपट तयार केलो. हाय, फुटलेली होती ती घागर. मोडतेच आहे बच्चा, पाय तोडू नको बरी मोडावर त्या.
कुठं आहे मोर?
मोर मी म्हणाले मोड. मोर कुठं आहे सांगू? जाताना ते दिसले आणि दिसते तुला दाखवते. जवळ नाही तिकडं कुठं तर आवाज येऊ लागला.
नाच लागले बघ मोर.
हाय का नाही कसलं भारी. आताच मोर नाचते मामा. हे काय तर हे आपलं आंब्याचं नाचते.
जरा पाऊस बी असला तर
आणि ह्या आंब्याच्या झाडावर मोऱ्याचे अंडे कितले राहत होते पहिलं.
झाडावर
ह्या खाली झाडाच्या राहत नव्हते. मोठे मोठे लट आंब्याचे झाड. आय अंडे, आंब्याचे झाड नाही अंडे.
आंब्याचे रोप लावला म्हणा वर्षा.
रोप
ते झाड म्हणजे डायरेक्ट
राहू द्या, जिकडची तिकडची भाषा वेगळी राहते.
नाही, झाड वेगळं. झाड म्हणलं की मोठं राहतंय, रोप म्हणलं की
होय, हे झाड लावला लाव, झाड कशासाठी लावला लाव तुम्ही आंब्याची?
फळ भेटावं
कुणासाठी? तुमच्यासाठी का
सर्वासाठी त्याला.
सर्वासाठी? कोण का येऊन खाना? होय, लय दिलदार हाव बघा तुम्ही, मनाचे मोठे हाव बघा तुम्ही. हाय का नाही दादा? हा, शेतकरी म्हणजे दिलदार मनाचाच राहताय मामा, समद्याला घालताय. खरं शेतकऱ्याला कुणीच बघना. बघा मोराचा आवाज. मोर या उसात असेल तिकडं.
हे झाड माती निघुल्या बुडाची तर वाळते. मग त्याला सोड. लावतीस का तू लावू?
नाही लावा आता, लेकरू रडलाले. दादा तू झाडाची पानं तोडलालाच काय? हे कोलून हे कोलून हा होय ठेवाल त्यांना. होय जावा पाणी हा आता कुठून आता. होय त्या तुराट्या हात ठेवलाय का बघा. छोटू येऊन शेतामध्ये बघा माती संग कस खेळालाय. खर मोड तू तोडलाच मोड आला त्या पान तस तोडणे नि माय बाबा. छोटू तू का करायला असं? होय का बी कशी करायला खुरपला लाव का? छोटू तू का करायलाच खुरपला आलास? आणि मामाला आता भेटलेलं आहे पाण्याचं जार, म्हणजे पाणी आणण्यासाठी झाडाला घालण्यासाठी. बघा आता त्यांनी किती दूर गेल्या तिकडं. आणि मोराचं किती छान आवाज येऊ लागलाय, मोर चिरकल आल्यात.
कुठे मोर? कुठे मोर?
काय आहे? मोठं झाला का झाड लावतास का मोठं झाल्यावर? कस कशा कशाचे लावतास?
मोराचे आणि
आंब्याचे म्हणा, आंब्याचे, चिक्कूचे, पेरूचे आणि
झालं.
झालं. तू छोटू कशा कशाचे झाड लावतास? थांब छोटूला विचारला. छोटू तू कशाचे झाड लावतास? छोटू. तर मंडळी आमचं शेत कसं वाटलंय तुम्हाला आम्हाला नक्की सांगा. खूप छान शेत आहे आमचं. आता मामा गेल्यात पाणी आणायला, आम्ही तोपर्यंत बसलेली आहे इथं शेतापाशी. शेतामध्ये मला थोडं थोडं आटकळतंय, कधी कधी बोलते तसं. आधी आम्ही लोकांच्या शेतामध्ये खुरपायला जायचं, म्हणजे आमच्या माहेरामध्ये खुरपायला जायचं. आता स्वतःच शेत आहे हो का.
हे शेत आहे आमचं. खूप छान वाटतंय शेतात येऊन, मला तर चांगलं वाटतंय. इथं रवी मामाला पुरलेलं ठिकाण आहे बघा. हे शेत वावर आणि पुरलेलं ठिकाण बी बराबर साफ साफ झालेलं आहे. उगं थोडे दगड तेवढे दिसलाले तर त्यामुळं इथं आहे म्हणून माहिती आहे. आणि एक झाड आहे. कसं राहतंय बघा, राहचोपर्यंत आपण किती ह्याच्यानं गर्वानं राहताव, पण मेल्यावर समद्याची हालत हेच होणारी आहे. म्हणून टाइम राहचोपर्यंत सांभाळून तुमच्यापासून दुसऱ्याला काही त्रास होऊ नये असं वागलं पाहिजे. मंडळी, हे आहे आंबाड्याची भाजी, मी तुम्हाला दाखवते. हो का, ही आंबाड्याची भाजी आहे. आपण करण्यासाठी ठेचा वाटूता ह्याचा हिरव्या मिरचीमध्ये घालून ही निवता भाजी. ह्याच्या अशी पाने घ्यायचे. हो का, हे कारोळाचं आहे. बंधाऱ्याला थोडीशी कारोळ इकडच्या बी बंधाऱ्याला आहे आणि त्या खालच्या वावरात पण आहे कारोळ. असं कडन बंधाऱ्याला असं थोडी थोडी कारोळ तीळ टाकलं काय येते आहे, मग तेवढं चटणी बिटणीला होत आहे. आता छोटूला आलंय फिरून फिरून कंटाळा. आता छोटू म्हणालाय मला उचलून घे म्हणून. आता मी छोटूला उचलून घेते, मग तुमच्याशी बोलते. ए पिलू,
थोडस माती केलं, थोडस माती केलं.
तो का तिकडच एक आहे बघा. इथं जांबाचं बी आणून लावल्यावर जांब बी लागतात का? का लोकच नेतात आपणाला तर एक बी ठेवणार. हा, आता भोपळ्याचे कितले आहेत बघा.
आधी कानू का?
आता हे भोपळ्याला एक बी राहणार भोपळा अंजेपर्यंत येजेपर्यंत. बस झालंय आता पाणी. ऐकलो का?
हे कानू का म्हणला?
नका. हे पोरग येण्यासाठी कस करायला बघा तुमच्याकडे. या इकडं. ए शेतात समदे फिरून हो का, चपलीला चिपकून वज्ज बंड
नाही तर चप्पल तुटली.
तुटली चिखलानं.
चला.
चल छोटू, नाहीतर रान घट्ट होत आहे का नाही छोटू? होय आई म्हणाव.
तुम्ही काढले.
आता चलो, आम्ही घरी जाण्यासाठी निघालो आहोत. आणि हे मागे दिसलाय का आमच्या गावात तलाव आहे गावला आमच्या. मग हे त्या गावचं तलावाचं रेस्ट हाऊस आहे, rest house, rest house आहे,
Rest house rest house.
Rest house.
हा.
बघा कसं आहे. आता आम्ही इथं येऊन थांबला, मामा ते तिकडं आहे, इथं येऊ लागल्यात गाडी घेऊन. चल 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 ए दादा चल चल चल, आपल्याला सोडून चालल्या डॅडी. चला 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 चल छोटू, पळ पळ, तू बी पळ छोटू. पळ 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 पळ
माझा आहे का मध्ये?
पळ पळ. घरी बसून बसून बोर वाटत असेल तर असं फिरायला यायचं, मस्त रानानं फिरायचं. छोटे लेकरं असल्यान सहसा खुल्या रानातच फिरायला जायचं, तळ्याला बिळ्याला असं कुठं बी जायचं नाही. मस्त असं बसायचं खुल्या रानात, खायचं, डब्बा आणायचं, बसून लेकरं बाळ खायचं. हो का, मी बोलताना बघा छोटू कुठं चढलाय गाडीवर, स्कूटीवर बघा पोरग. आता शेताहून आता आम्ही तळ्याला आला इथं. मग तळ्याला आल्यावर छोटे छोटे लेकरं आहेत म्हणून मी कधी बी फळं किंवा ड्राय फ्रूट घेते संग खायला. आता घेतलेले आहे 3 शेप आणि 3 जांब मोठे मोठे. आता मस्त खायचं तळ्याच्या कडेला बसून, किती चांगलं वाटतंय बघा, आनंद होतंय. ते घरात बसून बसून कंटाळा येतंय, बाया हाला स्वयंपाक आणि लेकरं घर पुसणं हे ते सव राहतंय, म्हणून कधी कधी.